नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तुळजाभवानी स्टेडियमवर आलेलो आहोत आणि रेग्युलर आपण या ठिकाणी व्यायामासाठी येत असतो. मागील दोन दिवसापूर्वी खासदार ओमराजे निंबाळकर या ठिकाणी ग्राउंडवर पाहणी करण्यासाठी आले होते. त्यावेळेस खडतर प्रवासच्या वतीने एक बातमी आम्ही लावली होती की या ग्राउंडवर कसल्याही प्रकारची स्वच्छता नाही, या ठिकाणी खडे आहेत, या ठिकाणी फुफुटा झालेला आहे आणि त्या फुफुटा इथं जे तरुण आहेत ते तरुण पोलीस भरतीसाठी येथे सराव करतात आणि सराव करत असताना त्यांच्या नाकामध्ये इथली धूळ जाऊन त्यांना श्वासनाचा आजार होतोय. या ग्राउंडसाठी आठ कोटी रुपये आलेले आहेत. या ग्राउंडचा विकास का करण्यात आला नाही असा प्रश्न विचारला. त्यावेळेस खासदार ओमराजे निंबाळकर यांनी क्रीडा अधिकाऱ्यांना बोलावून सांगितले की तात्काळ या ग्राउंडवर पाणी मारून घ्या, या ग्राउंडची स्वच्छता करा, या ग्राउंडच्या या ग्राउंडवर खडे होते, ख खडे पूर्ण महिला आहेत आणि अत्यंत चांगलं काम करून हा जो रोड आहे हे पळण्याची धावपट्टी आहे, हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं स्वच्छ केलेले आहे. हे पूर्णचे पूर्ण ग्राउंड आज या ग्राउंडचे खडे उचलून सुद्धा हे स्वच्छ केलेलं आहे आणि या ठिकाणी लवकरात लवकर या ग्राउंडची स्वच्छता होऊन हे धावपट्टी पळण्याचा धावपट्टी सुद्धा या ठिकाणी बनणार आहे. तर हे आहे खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा इम्पॅक्ट. आपण बातमी दिली की शंभर टक्के काम होतं आणि लोकप्रतिनिधी या कामाकडे लक्ष देतात. मग ते कोणत्याही खासदार असो, आमदार असो किंवा अधिकारी असो, याकडे लक्ष देऊन हा ग्राउंड अत्यंत चांगल्या पद्धतीने बनवलेला आहे. तर म्हणायचं एवढंच की आपण बोलल्याशिवाय आपले कामं होत नाहीत, आपण तक्रारी केल्याशिवाय आपल्याला न्याय मिळत नाही. आपण मतदान केलेलं असतं आणि मतदानाच्या बदल्यामध्ये आपण या लोकप्रतिनिधीकडून कामं करून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणून शहरातल्या प्रत्येक नागरिकानं, प्रत्येक मतदारानं आपल्या लोकप्रतिनिधीकडे न्याय मागणं, आपले कामं करून घेणं हे गरजेचं आहे. हे तक्रार खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे यांनी मांडली आणि न्याय मिळाला. आता शहरातल्या सर्व तरुणांनी या ठिकाणी आपला सराव करण्यासाठी प्रत्येकाने यावं, पोलीस भरतीसाठी सराव करा आणि वयोवृद्ध माणसाने आपल्या व्यायामासाठी आपलं शरीर चांगलं ठेवण्यासाठी या ठिकाणी नियमित व्यायामाला या, एवढीच अपेक्षा आहे. आपण बोलल्यानंतर काम होतं म्हणून बोललं पाहिजे, एवढीच जनतेकडून अपेक्षा. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा आणि नियमित व्यायाम करण्यासाठी तुळजा भवानी स्टेडियमवर या. आता स्टेडियम अत्यंत चांगलं झालेलं आहे, स्विमिंग पूलसुद्धा होणार आहे, हा सिंथॅटिक ट्रॅकसुद्धा या ठिकाणी बनणार आहे आणि हे काम लवकरच चालू होणार आहे. तर आपण सर्वजण व्यायामला या, एवढीच अपेक्षा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी संपादक खडतर प्रवास, धाराशिव.